यल्लम्मा देवीच्या पवित्र यात्रेला डोणगांव येथे भक्तिभावाने शुक्रवारी सुरुवात झाली आहे.
महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या विविध जिल्ह्यातून आलेल्या हजारो भाविकांच्या उपस्थितीनं गावातील वातावरण भक्तिमय झालं आहे. देवीच्या चरणी अर्पण केलेल्या श्रद्धेनं आणि भक्तीनं परिसर गजबजून गेला आहे. 2 दिवस चालणाऱ्या या यात्रेचा अनुभव भक्तांसाठी श्रद्धा, परंपरा आणि सांस्कृतिक सौंदर्याचा संगम ठरत असल्याचं मत गावकऱ्यांनी व्यक्त केलं. यात्रेच्या पहिल्या दिवशी यल्लम्मा देवीच्या मूर्तीचा अभिषेक मोठ्या भक्तिभावानं पार पडला. त्यानंतर देवीस पारंपरिक नैवेद्य अर्पण करण्यात आलं. यल्लम्मा देवीच्या पालखीचा छबिना संपूर्ण गावात काढण्यात आला. या प्रसंगी भाविकांच्या यल्लम्मा माता की जय, आई माता उदो उदो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये पारंपरिक लोकगीते सादर करण्यात येते, त्याला पारंपरिक वाद्यांच्या सुरेल संगतीने अधिक रंगत येत असते. या कार्यक्रमांनी गावातील वातावरण भक्तिमय आणि उत्साहपूर्ण बनत असल्याचं भाविकांनी यावेळी सांगितलं. 3 पिढ्यांपासून देवीची सेवा करणारे महापुजारी परशुराम पुजारी आणि किशोर पुजारी यांनी यात्रेच्या ऐतिहासिक परंपरे आणि यल्लम्मा देवीच्या अद्वितीय महात्म्याचे पट भक्तांपुढे उलगडताना यल्लम्मा आईच्या महतीनं उपस्थितांच्या हृदयाला श्रद्धेचा नवा प्रकाश देत असल्याचं सांगितलं. तसेच यात्रा म्हणजे भाविकांचे श्रद्धेने भरलेले अंतकरण आणि वातावरणातील आध्यात्मिक ऊर्जा यामुळे हा सोहळा प्रत्येकासाठी अविस्मरणीय असा असतो, असं मत महापुजारी परशुराम पुजारी आणि किशोर पुजारी यांनी मांडले.
आणि पहिल्या दिवशी नैवेद्य आणि दुसऱ्या दिवशी रात्री छबिना 8 वाजता. ज्या दिवशी नैवेद्याचा कार्यक्रम असून त्याच्या रात्री 8 वाजता छबिना आणि मनोरंजनाचा कार्यक्रम रात्रभर असतो. नंतर दुसऱ्या दिवशी मोती बांधण्याचा कार्यक्रम, जनजोगतेचा कार्यक्रम, जे काय लांबून लांबून आपले नवस करतात, जे काय मोती बांधतात, असे नवसाचे कार्यक्रम दुसऱ्या सुद्धा मोती बांधून जे काय भाविक भक्त या ठिकाणी येते, मोती बांधण्याचा कार्यक्रम असतो. नंतर परत सकाळी छबिना निघतो गावातून, पूर्ण गावामध्ये छबिना फिरतो. गावातून फिरून आल्यानंतर दांडा गोंडा घेऊन, हार दांडा घेऊन गावातून छबिना येतो. नंतर या ठिकाणी आपण वाण वाटण्याचा कार्यक्रम होऊन अग्निकीच होम, अग्निकीचा कार्यक्रम पार पडतो. आणि नंतर अग्निहोम झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम.
सालाबादाप्रमाणे प्रत्येक वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या गावची यल्लम्मा देवीची जत्रा असते आणि दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात ही जत्रा भरते. खूप दूरदूरून भाविक लोक येतात. मुंबई, पुणे, महाराष्ट्रातून, असंख्य महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक लोक येतात. हे खूप श्रद्धेचं ठिकाण आहे. हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाला पावणारी ही देवी आहे. त्यामुळं या देवीचं महात्म्य खूप मोठं आहे.